छत्रपती शिवाजी महाराज पुतळा प्रकरणी सखोल चौकशी करा, सम्राट अशोक सेनेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. या घटनेचा तीव्र जाहीर निषेध करीत ज्या कॉन्ट्रॅक्टदारांनी व बांधकाम विभागाने हा पुतळा बांधला, तात्काळ त्यांच्यावर कारवाई करून गुन्हे दाखल करून महाराष्ट्रातून या भ्रष्टाचारांना हद्दपार करावे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी या कामाची सखोल चौकशी करून या कामात किती भ्रष्टाचार झाला, कोण कोण या प्रकरणात सहभागी होते याची सखोल चौकशी करावी. महाविद्यालय, हॉस्पिटल, रस्ते, उड्डाणपूल कामात देखील भ्रष्टाचार हे लोक करतात, परंतु आता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळासुद्धा या भ्रष्टाचार करणाऱ्यांनी सोडला नाही. त्यामुळे या प्रकरणी सखोल चौकशी करावी असे निवेदन सम्राट अशोक सेनेने दिनांक 28 ऑगस्ट रोजी दुपारी 5 वाजता जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे.
आज माननीय जिल्हाधिकारी अकोला यांच्या मार्फत आम्ही निवेदन दिलं आहे मुख्यमंत्र्यांना की सध्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राजकोट सिंधुदुर्ग या ठिकाणी जो पुतळा कोसळला, त्या पुतळ्याचे कोण कोण इंजिनियर होते, कोण ठेकेदार होते, कोण कॉन्ट्रॅक्टर होते याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि संबंधित पुतळा हा 8 महिन्यात कसा काय उभारला आणि तो पुतळा व्यवस्थित का उभारला नाही, हा सुद्धा एक प्रश्न महाराष्ट्रात सध्या उपस्थित करण्यात आला. शिव छत्रपतींच्या मावळ्यात संतापाची लाट आहे. या घटनेचा प्रत्येक ठिकाणी निषेध नोंदवला जात आहे. आम्ही सुद्धा अकोला जिल्ह्यात याचा निषेध नोंदवला आणि जिल्हाधिकाऱ्यामार्फत आम्ही मागणी केली की सखोल चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार आणि ज्यांच्या अंडरमध्ये हा पुतळा बांधण्यात आला त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आमच्या वतीनं आज मागणी केली. तात्काळ हे प्रकरण गंभीर्याने घेऊन जे जे अधिकारी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी हेच आमची मागणी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.